बघा, आत्ता आनंदीला अभ्यासाला बसवलंय. अभ्यास करत नाहीत पोरं. टी व्ही बंद केली आणि अभ्यासाला बसवली. इकडे बघ. वन टू काढायली. काय आहे ते?
One two.
नुसतं वन टूच का? बोल ना. Eleven twelve.
Eleven twelve.
बोल.
Thirteen and fourteen fifteen.
तुला नाही अभ्यास?
करतो, थांब वाचन.
वाचन.
काय आता वाचनच करतोय.
Seventeen.
कोणतं करू, इंग्लिश का मराठी?
Eighteen.
इंग्रजी.
कुठलं बी घे वाचायला.
Nineteen.
Marathi काढ.
Two zero twenty.
नाही, इंग्लिशच बसतो.
किती अभ्यास आहे तुला? बोल आनंदी, काय किती अभ्यास आहे?
लय मोठा अभ्यास, लय मोठा अभ्यास आहे.
लय मोठा तरी किती?
लय मोठा म्हणजे लय मोठा.
हम्म, हम्म.
लय मोठा अभ्यास आहे तरी करत नाही.
तू किती करतो अभ्यास?
मी चांगलं करतो, जास्त.
हम्म?
जास्त करतो मी.
हम्म, जास्त कशाचा?
हा, करतो.
आता पप्पा यायचेत ना, म्हणून आता पप्पा यायच्या टायमाला अभ्यासाला बसायचं.
हा, नाही, दिवाळीची सुट्टी लागली ना.
दिवसभर खेळायचं आणि संध्याकाळी पप्पा यायच्या टायमाला अभ्यासाला बसायचं, म्हणजे पप्पाला वाटतं पोरं अभ्यास करतेत.
फक्त आनंदीलाच हे करतात पापा की परी.
Twenty one, twenty two.
चला, मला स्वयंपाक करायचा आहे आणखी. व्यवस्थित लिही ग. Twenty three.
Twenty four.
मोठ्याने बोल.
Twenty four and twenty five and twenty
हम्म, Twenty six.
Twenty six, twenty seven.
Anandi बघा आता न बघता वन टू काढायली आहे.
Twenty eight and twenty Twenty nine.
अगं एका लाईनीत काढायचं वन टू, मग इथं इलेवन, मग इथं ट्वेंटी वन.
टू असं आहे.
तू असं कसं लिहिलंय?
त्याच्यानंतर थ्री झिरो, मग three one,
डबा.
Three one thirty one म्हणतात.
thirty one आणि thirty two आणि thirty three
हम्म. हम्म. हम्म.
आणि thirty four आणि thirty five आणि thirty six, thirty seven, thirty. मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मोठ्याने बोल ना.
मित्रांनो आम मित्रांनो आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हम्म. तुझं झालं का रे वाचन?
कळतोय ना आता का लगेच होतो.
Thirty eight
Anandi
आणि थर्टी
हम्म.
Anandi त्यांना म्हणून दाखव ना तुला वन टू कितपर्यंत येतं.
केवढंपर्यंत येतं सांग ना.
हंड्रेड वन.
हां, सांग. वन टू ते हंड्रेडपर्यंत येतं मला.
मला वन टू हंड्रेडपर्यंत येतात.
आणि A B C D?
A B C D A to Z येतात ना?
हां, ए टू झेडपर्यंत ए बी सी डी येतात.
लिही आता तुझा, कर अभ्यास. ह्या पोरांचे नाटकं इथं पप्पा यायच्या टायमाला उगं मुद्दामून अभ्यासाला बसता.
मम्मी तू बी स
दिवसभर खोड्या करायच्या, खेळायचं आणि आता अभ्यास.
तू स्वयंपाक कर, पप्पा येईन आता जेवायचे आपल्याला, माहिती ना?
हम्म. करते ना.
पप्पा येईन आता पाच दहा मिनिटात.
करते. साडेसात वाजलेत.
हां, आता येईन पप्पा.
मी एक तर सहावी अ मध्ये शाळेत. माझी दिवाळीची सुट्टी बी लागलेत.
आनंदी, तुला लागले का गं दिवाळीच्या सुट्ट्या?
मला बी लागल्या दिवाळीच्या सुट्ट्या.
मग आता काय करणार आहे?
आता मी ना अभ्यास करणार आहे.
नुसता अभ्यासच करणार का?
सुट्ट्याच्या दिवशी ना मी ना खेळणार.
आणि
आणि गाव
गावाकडे जायचं आहे तुला?
हा, आणि गावाकडे जाऊन फटाके फोडणार.
हो का?
मी अभ्यास चांगले केला म्हणून मला पेपरला चांगले मा मार्क प पडले दिवाळीच्या. आणि मी गावाकडे गेल्यावर फटाके फोडणार आहे. बाय.
बाय. सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.